नमस्कार, मी संगीता, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हॉटेलमध्ये आणि रेस्टॉरंटमध्ये dum biryani कशी बनवतात, एकदम टेस्टी आणि खूप अशी सोपी पद्धत आहे. त्याच पद्धतीने जर आपण घरी dum biryani कशी बनवायची आहे, लेअर कशी द्यायची, भात कसा शिजवायचा, हे सगळं जर तुम्हाला टिप्ससह मी सांगणार आहे. तर माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दिसते, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात. dum biryani बनवण्यासाठी इथे मी 1.5 पाव बासमती तांदूळ घेतलेले आहेत. त्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून 1 तासासाठी भिजत ठेवूयात. त्यानंतर 1.5 पाव मटण कुकरला लावून कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून मटण इथे शिजवून घेतलेलं आहे. इथे मी तेजपत्ता घेतलेला आहे, जिरे, 7-8 मिरे, लवंगा, दालचिनी, जायपत्री आणि लिंबू, मोठी इलायची, त्याचबरोबर लहान इलायचीसुद्धा इथे मी घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे कांद्याला छान असं कट करून घेतलेलं आहे. 2 कांदे मी इथे कट करून घेतलेत, 2 टमाटर कट करून घेतलेले आहेत, कोथिंबीर आणि पुदिना असाच कट करून घ्यायचं नाही, छान असे त्याच्यावरचे शेंडे तोडून घ्यायचे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने मी याला कट केलेला आहे. 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि लसणाच्या पाकळ्या, काजूचे तुकडे आणि इलायची. मी 2 चम्मच, अगदी छोटे चम्मच लाल तिखट घेतलेला आहे आणि गरम मसाला, त्याचबरोबर बिर्याणी मसाला, 1 वाटी दही आणि अर्धा चमच हळद घेतलेली आहे. लाल तिखट वापरताना थोडंसं कमी घ्यायचं आहे. बिर्याणी बनवताना गरम मसाले जास्त वापरतो, त्यामुळे तुम्हाला थोडंसं जास्त तेज बिर्याणी होऊ शकते. त्याचबरोबर इथे मी 3 चम्मच तूप घेतलेला आहे. चला तर आता आपण बिर्याणी बनवायला सुरुवात करूयात. इथे मी गॅस सुरू करून एका पातेल्यामध्ये अर्धा पातेल्याच्या वर इथे पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर सुरुवातीला तेजपत्ता टाकूयात. त्यानंतर 1 जायपत्री टाकत आहे. त्यानंतर मोठी इलायची, छोटी इलायची, 3 ते 4 तुकडे दालचिनीचे, 7-8 लवंगा, 7-8 मिरे आणि जिरे. चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करून घेऊयात. यामध्ये थोडंसं तेल त्याचबरोबर लिंबू ॲड करून घेऊया, त्यामुळे भात अगदी मोकळा होतो. तांदळाला आता 1 तास भिजून झालेला आहे. यावरचं पाणी काढून घेऊयात. बघा, अशा पद्धतीने पाणी काढून घ्यायचं आहे. तांदळावरचं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये तांदूळ ॲड करून घेऊया. इथे मी या तांदळाला 70% असं शिजवून घेणार आहे. जास्त पण शिजू द्यायचं नाही, पुन्हा आपल्याला ह्याला दम देताना पुन्हा हे तांदूळ शिजणार आहेत.
वाह, काय मस्त पांढरा शुभ्र आपला भात दिसत आहे आणि अगदी मोकळा झालेला आहे, खूपच मस्त. आता ह्याला एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. पसरट चाळणी मी इथं घेतलेली आहे.
बघा, मस्त असे आपले तांदूळ इथे शिजून झालेले आहेत. तांदूळ शिजल्यानंतर अशा एका चाळणीमध्ये ह्याला उपसून घ्यायचं, नाहीतर तसंच जर तुम्ही ठेवलात तर जास्त शिजण्याची शक्यता असते.
इथे 2 ते 3 कांदे अगदी बारीक असे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. याला आपण दम बिर्याणीला लेअर देताना ह्या कांद्याचा आपण वापर करणार आहे. त्यासाठी अगदी बारीक असे कट करून घ्यायचे आहेत आणि ह्या कांद्याला तळण्यासाठी पण भरपूर वेळ लागतो. अशा प्रकारे ब्राऊन कलर येईपर्यंत इथे मस्त असे आपल्याला कांदे तळून घ्यायचे आहेत. बघा, अशा पद्धतीने कांदा तळून घेतलेला आहे. आता आपण मटनसाठी ग्रेव्ही बनवून घेऊयात. ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे 2 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. ते सुरुवातीला ब्राऊन कलर येईपर्यंत याला छान असं फ्राय करून घेऊया. बघा, त्याला थोडासा हलका ब्राऊन कलर आलेला आहे. इतपतच आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर अद्रक लसणची पेस्ट केली आहे ती इथे टाकून घेऊयात. 2 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून टाकत आहे. त्यानंतर थोडंसं हलवून घेऊयात. 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 मिरे आणि लहान इलायची.
3 ते 4 दालचिनीचे तुकडे आणि ह्याला सगळ्याला छान असं थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. त्यानंतर तेजपत्ता, मोठी इलायची आणि त्याचबरोबर टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, परंतु यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना ॲड केल्यामुळे त्याचा कलर हिरवा दिसत आहे, ते पण यामध्ये ॲड करून घेऊयात. 2 चम्मच लाल तिखट इथे, 3 चम्मच बिर्याणीचा मसाला घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद आणि त्याचबरोबर 3 चम्मच गरम मसाला इथे मी ॲड करून घेत आहे. त्यानंतर काजूचे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत, ते पण इथे ॲड करून घेऊयात. आता ह्या सगळ्या मसाल्याला छान असं फ्राय करून घेऊयात. त्याला अगदी तेल सुटेपर्यंत आपण मसाला फ्राय करून घेणार आहोत. जिऱ्याचं पावडर टाकून घेत आहे. त्यानंतर पुदिना अशा पद्धतीने थोडासा टाकून घेते. त्यानंतर कोथिंबीर थोडीशी टाकून घेऊयात. इथे मी 1 वाटी दही फेटून घेतलेलं आहे, ते इथे ॲड करून घेणार आहे. त्यानंतर मटण पण याच्यामध्येच ॲड करून घेऊयात आणि ह्याला सगळ्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर याला 2 ते 3 मिनिटच फक्त आपण शिजवून घेणार आहोत, जास्त वेळ नाही. बघा आपलं मटणची ग्रेव्ही मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. एकदम छान असे त्याला तरी दिसते, तेलसुद्धा खूप छान सुटलं आहे आणि पाणीसुद्धा इथे जास्त झालेलं नाही. शेवटी मी चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ ॲड करून घेत आहे. बघू शकता ग्रेव्ही बनवून तयार आहे. आता इथे गॅस बंद करून घेऊयात आणि बिर्याणीला दम देऊया. बिर्याणीला दम देण्यासाठी मी इथे जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला बुडाला तूप टाकून घेणार आहोत. तूप गरम झाल्यानंतर आपण दम बिर्याणीचे 2 लेअर टाकून घेणार आहोत. सुरुवातीला आपण इथे मटणची लेअर टाकून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने मटणची लेअर पातेल्याच्या बुडाला व्यवस्थित अशी टाकून घ्यायची. बघा इथे त्यामध्ये ग्रेव्ही आणि पीस दोन्हीही टाकायचं आहे. त्यानंतर आपण इथे भाताची लेअर देऊन घेणार आहे. भात टाकताना अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. भाताला सुरुवातीला आपण 70% शिजवून घेतलेला आहे आणि दम बिर्याणीसाठी लेअर देताना अर्धाच भात आपण इथे वापरणार आहोत. त्यानंतर भाताच्या लेअरवरून आपण तळून घेतलेला कांदा अशा पद्धतीने छान असं टाकून घ्यायचा.
त्यावरून कोथिंबीर आणि पुदिन्याचे तुकडे केलेले टाकून घेऊयात. त्याचबरोबर मी इथे अर्धा कप गरम दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये केशर टाकून त्याला हलवून घेतलं आहे, ते पण वरून टाकून घेणार आहोत. त्यामुळे बिर्याणीला कलर येतो आणि बिर्याणी एकदम टेस्टी बनते. त्यानंतर तूप टाकून घेऊयात. त्यानंतर आपण मटनची दुसरी लेअर इथे आपण टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने मटनची दुसरी लेअर टाकून घ्यायची आहे. दुसरी लेअर म्हणजे पहिल्या लेअरचीच सेम प्रोसेस इथे आपल्याला करायची आहे. इथे भाताची अशा पद्धतीने दुसरी लेअर टाकून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरून आपण तळून घेतलेला कांदा अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर कोथिंबीर आणि पुदिनासुद्धा कट करून घेतलेला आहे, तो पण असाच टाकून घेणार आहोत. बघा, अशाच पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. इथे केशरचं आपण दूध बनवलं आहे, ते पण वरून टाकून घेऊयात. बघा काय सुरेख बिर्याणी दिसती आहे, खूपच छान.
बिर्याणीला दम देण्यासाठी गॅसवर मी इथे जाड बुडाचा असा तवा ठेवलेला आहे.
आता या पातेल्यावर एक मोठं जाड प्लेट ठेवूया आणि त्या प्लेटवर एक मी जाड असं वजन ठेवणार आहे, त्यामुळे बिर्याणीला दम छान बसतो आणि हवा बाहेर जाणार नाही. अर्धा तास आपण इथे दम देऊन घेणार आहोत. चला बघूयात, अर्धा तास झालेला आहे, चेक करूया. बघा काय मस्त आपली dum biryani इथे शिजून तयार झालेली आहे. एकदम छान असा दम बसलेला आहे. बिर्याणीसुद्धा अगदी मोकळी आणि सुटसुटीत तयार झाली आहे. तिन्ही लेअर आपण अशा पद्धतीने एकदाच असं प्लेन सराटा किंवा चम्मच टाकून काढूयात. बघा लेअर कशा दिसत आहेत. सुरुवातीला कलर, पीसेस आणि व्हाईट भातसुद्धा आपल्याला दिसतोय. खूपच छान दिसत आहे. लेअर बघा खूप छान पडत आहेत आणि कुठेही चटकलेले नाही किंवा काहीही नाही. हवी तशी मोकळी झालेली आहे. दम पण ह्याला खूप असा छान बसलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करून बघा, एकदम छान झालेले आहे. चला तर मग पुन्हा भेटूत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बनवा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.